नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मला बऱ्याच अशा कमेंट येतात की रात्रीची झोप येत नाही, त्याच्यामुळे दिवसभर थकवा जाणवतो, काय केलं पाहिजे, किंवा निद्रानाशेचा त्रास आहे तर नक्की काय केलं पाहिजे. आजपर्यंत तुम्ही जो पण निद्रानाशेचा त्रास सहन केला आहे तो आजपासून तुम्हाला करावा लागणार नाही, जर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघाल तर. जवळजवळ पन्नास टक्के लोक असे आहेत की ज्यांना रात्रीची व्यवस्थित झोप लागत नाही आणि त्याच्यामुळे त्यांचा दिवस पूर्ण खराब जातो, थकवा जाणवतो, शरीर दुखतं आणि याच्यामुळे पूर्ण दिवसामध्ये आपल्याला जी कामं करायची आहे त्यांच्यामध्ये सुद्धा व्यवस्थित मन लागत नाही. तर आज तुम्ही माझ्या चॅनलवरती आला आहात आणि हा व्हिडिओ बघत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण विश्वासाने स्वीकारा आणि मग मला सांगा, ज्याला झोपेचा त्रास होत आहे त्याने मला सांगा की तुम्हाला फरक पडला आहे की नाही. पण त्यासाठी या दहा गोष्टी तुम्हाला कराव्या लागणार आहेत ज्या मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा, शेवटपर्यंत बघा आणि त्याचबरोबर जर व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण माझे असे व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते लगेच बघू शकता. त्याचबरोबर तुमच्या ओळखीच्या लोकांमध्ये ज्यांना ज्यांना असा झोपेचा त्रास होतो, झोप येत नाही, त्यांच्याशी हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांनासुद्धा याची मदत होईल. आता बघा, झोपण्याची वेळ आपण सर्वात प्रथम तर बाजूला ठेवूया. आजपासून तुम्हाला सकाळी उठण्याची वेळ निश्चित करावी लागेल. सगळ्यात पहिली गोष्ट काय करायची आहे तर सकाळी उठण्याची वेळ आपल्याला निश्चित करायची आहे. तुम्हाला झोप येत असो वा नसो, पार्टीला जा, व्यस्त राहा, तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा. तुम्ही दहा वाजता झोपता, अकरा वाजता झोपता किंवा एक वाजता झोपता, चार वाजता झोपता, पण तुमची उठण्याची वेळ ही निश्चित असली पाहिजे. जर तुम्हाला सहा वाजता उठायचं असेल तर तुम्हाला ते उठावंच लागेल, तुम्हाला कितीही झोप येऊ दे तरीसुद्धा. जर तुम्हाला दिवसभर झोप येत असेल तरीसुद्धा तुम्हाला सहा वाजता उठायचंच आहे आणि दिवसा झोपायचं नाही. जर तुम्हाला रात्री झोप येत नसेल तर दिवसा झोपायचं नाही, तुम्हाला रात्री चांगली झोप लागेल. जर तुम्हाला दिवसा खूप काम असेल आणि तरीसुद्धा तुम्ही दिवसा एक छोटीशी झोप जी आहे ती घेत असाल तर अगदी स्मॉल म्हणजे वीस एक मिनिटांची झोप किंवा पंधरा एक मिनिटांची झोप जी आहे ती तुम्ही घेऊ शकता, नाहीतर मग नाही घेतली तरीसुद्धा चालेल. म्हणून जेव्हा तुम्ही उशिरा झोपायला जाता तेव्हा तुम्ही लवकर उठता. संध्याकाळी तुमचे डोळे आपोआप बंद होऊ लागतील आणि तुम्हाला झोप येण्यास त्रास होणार नाही. हे दोन किंवा तीन दिवस घडेल, त्यानंतर तुमचे डोळे आपोआपच बंद होतील आणि तुमची झोप ही नैसर्गिकरित्या तुम्हाला येईल. शरीराला विश्रांतीची गरज असतेच ना, कधीही जबरदस्तीने झोप घेण्याचा प्रयत्न करू नका. मला झोपायला हवं होतं, मला झोप येत नाही, मी कधीच झोपणार नाही. तुम्ही जितके जास्त विचार कराल तितके जास्त झोप तुम्हाला तुमची झोप जी आहे ती पळत राहील, पळून जाईल. या जगातील प्रत्येक विषय, प्रत्येक वस्तू त्या रस्त्यावरील कुत्र्यासारखी आहे. तुम्ही त्यांच्यापासून जितकं जास्त पळाल, पळ दूर जाण्याचा प्रयत्न कराल, तितक्या लवकर ते तुमच्याकडे येतील. म्हणून तुम्हाला झोप न येण्याची भीती वाटेल, तुम्ही त्यांना टाळाल, तुम्ही झोपायला धावाल. जर तुम्हाला झोप येत नसेल तर ते तुमचं नुकसान आहे. म्हणून झोप कधीच येत नाही आहे म्हणून झोपायला जाणं टाळायचं हे एकदम चुकीचं आहे. जेव्हा ती येण्याची गरज असेल तेव्हा ती नैसर्गिकरित्या येतेच. वाट पाहू नका किंवा मग थांबू नका. आता बघा, बेडवरती आरामदायी वाटेल अशा पद्धतीने आपला बेड असावा. बेडवर मोकळं राहा, बेडवर तुमच्या शरीराला आराम मिळेल अशा पद्धतीने तिथे झोपा. चांगले विचार करा, देवाचे आभार माना. थोडंसं तुम्ही शांततेमध्ये भजन जे आहे ते ऐकू शकता. रात्री झोपण्याच्या वेळी सायलंट मोडमध्ये जे भजन असतात तर ते स्वतःहून स्वप्न बघायला सुरुवात करा. सकाळी उठण्याची एक वेळ निश्चित असते. रात्रभर झोप लागली नाही तरी पण चालेल, एक दोन दिवसांमध्ये काहीही बिघडणार नाही. जागं होऊन काम करण्यासाठी एक निश्चित वेळ पुरेसा असतो. जेव्हा झोप तुम्हाला कंटाळवते किंवा तुम्ही म्हणता की ही झोप ऐकतच नाही किंवा झोपच येत नाही, तेव्हा ती स्वतःहून तुमच्या दारावरती येईल. जर तुमच्याकडे रात्री तुमच्या डोक्याला तेल लावणारं, थोडंसं मालिश करणारं किंवा केसांना हळूवारपणे हात लावणारं कोणी असेल तर ते अतिशय उत्तम आहे. जर नसेल तर तेही ठीक आहे. तुम्ही स्वतः आहात नाही का? देवाने तुम्हाला हात आणि पाय दिले आहेत. स्वतःच्या हातांनी थोडंसं डोक्याला तेल लावा, मालिश करा. तुमच्या डोक्याला अशा प्रकारे स्पर्श करा की तुमच्या बोटांनी तुमच्या टाळूपर्यंत, केसांखालील भागापर्यंत म्हणजे त्वचेपर्यंत तुम्ही पोहोचू शकाल. थोडा वेळ प्रेमाने स्पर्श करा किंवा मालिश उप मालिश करून घ्या. खूप तीव्र करायची नाही. थोडेसे कंपन असलेला साधा मालिशर तुम्ही वापरू शकता किंवा अगदी हाताने सुद्धा करू शकता. आजकाल धातूच्या वस्तू उपलब्ध आहेत, त्यात एक स्कीवरती त्याला धातूचा कवच जोडलेला आहे, अशा प्रकारे सुद्धा तुम्ही करू शकता. दररोज रात्री दहा मिनिटे तुम्हाला नक्कीच टाळूवरती आपल्या हात फिरवायचे आहेत किंवा एखादी व्यक्ती असेल तर तिच्याकडून तुम्ही अशी मालिश करून घेऊ शकता. तुम्हाला तुमच्या डोक्याला आराम वाटू लागेल, तुम्हाला झोप येऊ लागेल. आता झोप का येत नाही? कारण तुमचं मन शांत राहत नाही, दुसरं कोणतंही कारण नाही. तुमचं मन विचारांनी भरलेलं असतं, तर तुम्ही कसे झोपू शकाल? तुमचं मन तुमच्या शरीराला सिग्नल देत असतं, काहीतरी करायचं आहे, काहीतरी घडायचं आहे, काहीतरी महत्त्वाचं घडणार आहे, म्हणूनच ते जागं आहे. म्हणून झोपण्यापूर्वी मनाला शांत करणं ही सर्वात महत्त्वाची क्रिया आहे. झोपण्यापूर्वी मनाला शांत करणं हे प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे. प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक विषयाचा, उद्या घडणाऱ्या प्रत्येक तणावाचा, काल काय घडलं त्याचा, आज काय घडलं त्याचा किंवा रात्रीचा त्याग करणं हे प्रत्येक व्यक्तीचं जे आहे ते होत असतं. पण या गोष्टी ज्या आहेत त्या सोडून द्यायच्या आणि आपली रात्र जी आहे ती सुखात घालवायची. जसं लोकांना मृत्यूपूर्वी सर्व काही सोडून देण्यास सांगितलं जातं, आसक्ती, भ्रम किंवा हे सर्व सोडून द्या असं सांगितलं जातं, तर तशाच पद्धतीने आपण रात्री झोपण्याच्या वेळी सर्व गोष्टी झोप सोडून द्यायच्या आहे आणि झोपायचं आहे. देवाचं ध्यान करायचं आहे, नामस्मरण करायचं आहे, तुम्ही देवाच्या चरणी पोहोचाल. त्याचप्रमाणे प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे की तो दररोज रात्री झोपण्यापूर्वी प्रत्येक विषयाचा त्याग करेल. तो फक्त एक गठ्ठा आहे की जो तुम्ही दिवसभर वाहून नेत असता, तो तुम्ही नाही, तुमचा ताणतणाव, विषय, ताण हा एक गठ्ठा आहे. प्रत्येक माणसाला स्वतःचा एक भार असतो, तो वाहून नेणं आवश्यक असतं. जर तुम्ही स्वतः बॅकपॅक करून प्रवास करत असाल तर रात्र आहे आणि तुम्हाला झोपावं लागेल, तर तुम्ही ते खांद्यावरती घेऊन झोपाल का? किंवा एखादी बॅग आहे तुमच्याकडे तर ती खांद्यावर घेऊन तुम्ही झोपाल का रात्रीच्या वेळी? तुम्ही ते तुमच्या पाठीवरती घेऊन झोपू शकत नाही, तुम्ही ते तुमच्या डोक्यावरती घेऊन झोपू शकत नाही. तुम्ही ते उशी बनवाल, त्यावरती तुमचं डोकं ठेवाल, तर हे संपूर्ण दिवसाचं जे काम आहे ते सुद्धा त्याचप्रमाणे आहे. जे काही काम आहे ते आपल्या उशाखाली घेऊन झोपायचं, ते आपल्या डोक्यात आणायचं नाही. म्हणजे काय की ते रिकामं जे डोक्यामध्ये विचार येतात तर ते विचार आपल्या डोक्यामध्ये आणायचे नाही. आता तुमचं जे काम आहे किंवा तुमच्या मनातील जो स्ट्रेस आहे त्याला तुम्ही उशी बनवून झोपून घ्यायचं आहे. म्हणजे काय की ते उद्या तुम्हाला करायचं आहे, मग त्याच्यासाठी आपली विश्रांती होणं खूप गरजेचं आहे. मग मी ओझे वाहू शकणार नाही जर मी विश्रांती घेतली नाही तर. प्रत्येक दिवस जात असताना ते अधिकाधिक ते ओझं जड वाटू लागतं. म्हणून जर मी माझ्या जबाबदाऱ्यांबद्दल जागरूक असेल आणि ताणतणावाची जाणीव असेल तर झोप आवश्यक आहे. मन शांत करण्यासाठी सर्वात महत्त्वाची क्रिया म्हणजे तुमच्या श्वासावरती लक्ष केंद्रित करणं. खोल श्वास घ्या, हळूहळू श्वास घ्या, पण श्वास घ्या आणि खोल घेण्याचा प्रयत्न करा. श्वासावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करा. पॅटर्न जास्त बदलू नका, तुमच्या एकाच पॅटर्नवरती तुम्ही लक्ष केंद्रित करा. मी श्वास घेत आहे, तो धरून ठेवत आहे, नंतर श्वास सोडत आहे. तुमचे सर्व लक्ष श्वासावरती केंद्रित करा. श्वासाशिवाय तुम्ही काहीही विचार करू शकत नाही, म्हणजे काहीच करू शकत नाही, दुसरं काहीही नाही. फक्त एक श्वास घ्यायचा, तो धरून ठेवायचा काही वेळ आणि नंतर सोडून द्यायचा. तुमच्या डोळ्यांसमोर, तुमच्या मनासमोर खूप जास्त गोष्टी येत असल्या तरीसुद्धा त्या गोष्टी निघून जातील.
कमीत कमी पाच ते दहा मिनिटे तुम्हाला हे करायचं आहे. झोपेला चालना देण्यासाठी, झोप आणण्यासाठी यापेक्षा चांगली क्रिया कुठलीच नाही. आणि शेवटी तुमचं मन शांत करण्यासाठी पूर्ण आत्मविश्वासाने दृढ शब्दामध्ये स्वतःला सांगा की मला माझ्या क्षमतेवर, माझ्या ऊर्जेवर पूर्ण विश्वास आहे. उद्या माझ्यावर काहीही काम फेकलं गेलं तरी मी त्याचा सामना करेल. परिणाम काहीही असोत, मला त्यांचा सामना करणं नक्कीच जमणार आहे. माझं आयुष्य यामुळे मी थांबवणार नाही. मी त्याचा सामना करेन आणि पुढे जाईन. माझं आयुष्य यामुळे थांबणार नाही आणि भविष्यातही हे थांबणार नाही. तुम्ही का झोपू शकत नाही? एक बेड, एक गादी, एक रजाई, एक उशी आणि आराम आहे, तरीही तुम्ही झोपू शकत नाही. तुमचं मन उघडतं. पूर्वी उभे राहून काम करताना तुम्हाला झोप येत होती. तुम्ही बेडवर झोपता तेव्हा तुमचे डोळे उघडतात. असं का घडतं? कारण तुमचं मन तुमच्या बेडला झोपण्याची जागाच मानत नाही, तर ताण आणि कृती करण्याची जागा मानते. तुम्हाला तुमचा बेड एक सुरक्षित जागा म्हणून पाहावा लागेल. एक सुरक्षित जागा, आईच्या मांडीप्रमाणे प्रेम. आणि तुम्ही ते कसं पाहाल? तुमच्या अवचेतन मनाच्या मदतीने आपण कोणत्या चुका करतो, बेडवर काय करतो नक्की, बेडवर जेवण, सकाळभर बेडवर ताणतणाव, बसून निर्णय घेणं. म्हणून तुमच्या मेंदूने, तुमच्या अवचेतन मनाने तुमचा बेड तुमचा ऑफिस म्हणून स्वीकारला आहे आणि तुम्ही ऑफिसमध्ये झोपायला सुरुवात करत आहात. तुम्ही ऑफिसला झोपण्याची जागा म्हणून स्वीकारला आहे. हळूहळू ही छाप तुमच्यावरती उमटली आहे आणि तुम्ही बेडवर झोपणं बंद केलं आहे. आता तुम्ही दिवसा झोपणं तर बंद केलं आहे, फक्त तुम्हाला रात्रीच्या वेळी झोपायचं आहे. खाणं नाही, वाचन नाही, चर्चा नाही, फोन नाही, संभाषण नाही, निर्णय घेणं नाही, काहीही नाही. तुम्हाला फक्त तो वेळ झोपण्यासाठी दिलेला आहे. याचा सराव करा. एक आठवडा करा, दोन आठवडे करा, एक महिना करा, दोन महिने करा, तुम्हाला दिसेल तुमच्या सर्व ताण नाहीसा होत आहे. झोपायला जाताच तुम्हाला झोप येऊ लागली आहे. ही प्रक्रिया स्वयंचलित झाली आहे. तुम्हाला माहिती आहे का की एक सवय की पलंगाला हातही लावत नाही, फक्त रात्री जेव्हा झोपायचं असतं तेव्हा आपण झोपायला जायचं. असे बरेच लोक आहेत की जे दिवसभर पलंगाकडे बघतही नाही, फक्त संध्याकाळच्या वेळी जाऊन त्याच्यावरती झोपतात आणि त्याच लोकांना डायरेक्ट झोप लागते आणि सकाळी जाग येते. त्यावेळी ते व्यक्ती लगेच पलंगावरून उठतात आणि लगेच आपल्या कामांना लागतात. जेव्हा तुम्ही पलंगावरती झोप झोपता किंवा तुम्हाला जेव्हा झोप येत नाही असं बोलता, तर तुम्ही दिवसभरामध्ये बऱ्याच वेळा त्या पलंगावरती जात असता. कपाळापासून तर हनुवटीपर्यंत प्रत्येक स्नायूला आराम मिळणं गरजेचं असतं. तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. थोडीशी हालचाल करा, नंतर आराम करा. तुमच्या चेहऱ्याकडे विशेष लक्ष द्या. डोळे आरामदायी असावेत, कपाळ आरामदायी असावं, ओठ आरामदायी असावे. सर्व काही शांत स्थितीत न्यायचं आणि मग झोपण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही त्यावेळी थोडासा व्यायामसुद्धा करू शकता. मन जेव्हा पूर्णपणे शांत होईल तेव्हा आपले दोन्ही पाय जे आहे सरळ झोपल्यानंतर दोन्ही पाय सरळ वरती करायचे, पुन्हा खाली घ्यायचे, अशा पद्धतीने दहा वेळा करायचं. याच्यामुळे काय होतील की शरीरातील प्रत्येक स्नायू काही सेकंदांसाठी ताणला जाईल. तुमचे पाय तुमच्या मोठ्या बोटांपर्यंत ताणले जातील आणि त्याच्यामुळे काय होईल की तुम्ही पूर्णपणे नंतर स्थिर होऊन जाल, तुम्हाला व्यवस्थित झोप येईल. झोपी जाण्याचा एक खूप चांगला मार्ग आहे जो आपण सर्वांना लहानपणापासूनच सवयीचा आहे, मिठी मारून झोपणं. कुणासोबत झोपणं तर एखाद्या सुरक्षित व्यक्तीच्या जवळ झोपणं. जर बघा आपल्या आईवडिलांसारखी आरामदायी व्यक्ती म्हणून जेव्हा तुम्ही मोठे व्हाल तेव्हा तुम्हाला एकटं झोपावं लागतं. जेव्हा आपण लहान असतो तेव्हा आईवडिलांसोबत आपण एक एकदम मिठी मारून झोपतो. तर सर्वात सोपा मार्ग म्हणजे काय, एक मो मोठी उशी खरेदी करणं, आरामदायी गोल उशी. जर तुम्हाला तेही परवडत नसेल तर ठीक आहे, तुमच्याकडे जे काही ब्लँकेट्स आहे त्या एका ब्लँकेट्सची व्यवस्थित घडी करायची आणि त्याला मिठी मारून झोपायचं. त्याला गुंडाळून शांतपणे झोपण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्हाला आरामदायी आणि झोपाळू वाटेल तेव्हा रजाई जी आहे ती उलगडून घ्यायची आणि त्यावरती स्वतःला झाकून घ्यायचं, कारण रजाई तुम्हाला एखाद्या व्यक्तीला देऊ शकणारा सर्वात जास्त आराम देते. उशी एक उशी असते, त्याचा आकार मर्यादित असतो, तुम्हाला बेड इतका तो मोठा मिळू शकत नाही, म्हणून रजाई गोल आकारामध्ये गुंडाळणं चांगलं. थोडीशी फुगीर रजाई घ्या आणि त्याला मिठी मारून झोपण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला खूप आरामदायी वाटेल. झोप आणि श्वास एकमेकांशी जोडलेले आहेत. श्वासोच्छ्वासामुळे जीवन टिकतं, केवळ ऑक्सिजन मिळतो म्हणून नाही. मंडळी, इतर अनेक कारणं आहेत. तुम्ही ज्या पद्धतीने श्वास घेता त्याचा तुमच्या जीवनावरती खोलवर परिणाम होतो. म्हणून रात्री आरामात श्वास घ्या, हळूहळू श्वास घ्या, रोग मागे सोडले जातील. आणि एकदा तुम्ही पाचशे पाच ते दहा मिनिटं हे केलं तर फक्त तुमच्या श्वासावरती लक्ष केंद्रित केलं तर इतर सर्व गोष्टींवरून तुमचं लक्ष काढून घेतलं जाईल. मग त्या प्रत्येक गोष्टीसाठी देवाचे आभार माना. आज तुमचं जीवन कितीही कठीण असलं तरीसुद्धा जर तुमचे अवयव शाबूत असतील, तुम्ही जागृत असाल, तुमची बुद्धी काम करत असेल तर तुम्ही उद्या काहीतरी करू शकता. बैठक कितीही कठीण असली तरीसुद्धा जर तुम्हाला काहीतरी कठीण सहन करावं लागत असेल तरीसुद्धा तुम्ही हे हाताळू शकता. जर तुम्ही काही करू शक शकत असाल तर तुम्ही खूप भाग्यवान आहात. याचा अर्थ असा की जर तुमचं जीवन फक्त दहा ते वीस टक्के त्रासदायक आहे किंवा ऐंशी टक्के वेळ सर्व काही व्यवस्थित चाललेलं असेल तर जे काही चाललेलं आहे त्यासाठी देवाचे आभार माना. हे करणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुमच्या मनाला हे चांगलं वाटेल आणि मी फक्त एका वाईट गोष्टीला धरून शंभर शंभर वेळा विचार करणार नाही. असा विचार करून की आपल्यासोबत जे घडतं त्याने आपलं आयुष्य भरलेलं आहे, मी एका वाईट गोष्टीला धरून ठेवेन. आणि लोक म्हणतात की श्रीमंत लोक कधीही दुःखी नसतात. जर तुमच्याकडे पैसे असतील तर तुमच्याकडे सर्वस्व आहे, पैशाशिवाय काहीही चांगलं वाटत नाही. तर इतके श्रीमंत लोक मी पाहिले आहे जे इतक्या लहान गोष्टींमुळे नैराश्यग्रस्त आणि तणावग्रस्त असतात की मी तुम्हाला सांगूही शकत नाही. त्यांचा पोशाख पुढच्या आठवड्यामध्ये होणाऱ्या पार्टीसाठी योग्य नसल्यामुळे ते अनेक रात्रीसुद्धा झोपू शकत नाही. त्याबद्दलसुद्धा ते किती विचार करतात.
परंतु जेव्हा तुम्ही ते पाहता तेव्हा तुम्हाला कळतं की उगीचच जगामध्ये असं सत्य आहे की श्रीमंत लोक जे आहेत त्यांना कुठलंच टेन्शन नाही आहे, पण प्रत्येकजण दुःखी आहे. म्हणून आपल्याकडे काय आहे हे समजून घेण्यासाठी देवाचे आभार मानणं खूप महत्त्वाचं आहे. आपण दुष्काळग्रस्त आफ्रिकन देशामध्ये बसून मातीची बिस्किटे खात नाही आहोत, जेणेकरून आपल्या पोटाला भूक लागली नाही हे सांगू शकाल. जेव्हा जेव्हा तुम्हाला अन्न मिळतं तेव्हा तुम्ही ते काही खाता त्यासाठी देवाचे आभार माना. तुमच्या ऊर्जेसाठी देवाचे आभार माना. तुमच्या डोक्यावरती छप्पर आहे यासाठी देवाचे आभार माना. शिक्षित असल्याबद्दल देवाचे आभार माना. तुमच्याकडे इंटरनेट असल्याबद्दल देवाचे आभार माना. तुमचा वेळ घालवण्यासाठी तुम्ही पाहत असलेल्या रील्समध्ये प्रवेश असल्या केल्याबद्दल देवाचे आभार माना. आणि देवाचे आभार मानल्यानंतर तुमचे स्नायू आराम केल्यानंतर पूर्णपणे शांत झोप देतात. आणि आरामदायी गोष्टींबद्दलच विचार करा. वाईट विचार आपोआप येतात, तणावपूर्ण विचार. जर तुम्ही एखाद्या चांगल्या गोष्टीबद्दल विचार करायला सुरुवात केली तर ते वाईट विचारांना झाकून टाकेल. आणि मी तुम्हाला सांगेल की विचार कसे करायचे, ते चांगली स्वप्ने कशी पाहायची, कल्पना कशी करायची. आता बघा, मोकळे आकाश आहे, प्रदूषण नाही आहे आपल्याकडे, थंड स्वच्छ हवा आहे, आकाश ताऱ्यांनी भरलेलं आहे. आज तुम्हाला एक रिकामा आकाश दिसतं, पण इथे फक्त तारे आहेत, आकाशगंगा दिसतात, नक्षत्र दिसतात, आकाश गडद निळं आहे, वैश्विक आकाशासारखं विखुरलेले ढग येत आहेत, भटकत आहेत, नाचत आहेत, अशी कल्पना करा. जिथे तुम्ही झोपला आहात तिथे तुमच्या शेजारी एक मोठी खिडकी आहे. खिडकी बाहेर तुम्हाला पर्वत दिसतात, निळ्याशार आकाशामध्ये अंधाराने झाकलेले पर्वत, चंद्र चमकत आहे, ते पर्वत देखील चांद्यांमध्ये चमकत आहे. दूरवर छोटीशी गावं आहे, तिथे दिवे दिसत आहे. प्रत्येकजण शांतपणे झोपत असावा. हे पर्वत किती शांत आहेत, त्यांच्यामध्ये किती शांत जीवन आहे, प्राणी किती शांत आहेत आणि प्रत्येकजण शांतपणे झोपत आहे. ढग त्यांच्याशी खेळत आहे आणि निघून जात आहे, येत आहे आणि निघून जात आहे, त्यांना स्पर्श करत आहे. किंवा तुम्ही स्वतःला ध्यानात वाहत्या नदीसमोर बसल्याची कल्पना करू शकता. हा एक पवित्र आवाज तुम्ही घेण्याचा प्रयत्न करू शकता. कल्पना करा, तुम्ही ते ऐकलं असेलच. नदी वाहत आहे, आकाशाचं प्रतिबिंब उगवत आहे, चंद्र दिसत आहे, खाली ढग दिसत आहे, नदीमध्ये सर्व काही चमकत असल्यासारखं दिसत आहे. त्याशिवाय पूर्ण शांतता आहे. किंवा समुद्र किनाऱ्यावरती तुम्ही बसला आहात, तो एक समुद्र किनारा आहे, लाटांचा तो सोनेरी गोड आवाज येत आहे, मग तो निघून जात आहे, लाटा येत आहे आणि त्याही जात आहे. समोर विशाल समुद्र आहे, अनंत, काहीही नाही पाण्याशिवाय. अंतरावरती एक लहान होडी दिसते, त्यात एक दिवा जळत आहे. दूरवर एक जहाज उभा आहे आणि दिवा जळत आहे. तुम्हाला जे दृश्य आवडतं किंवा बदला, तो झोपेच्या वेळी तुमचे विचार बदलण्याचा प्रयत्न करा. म्हणजे मला हे सांगायचं आहे की तुम्ही एक कल्पना करा की ते शक्य तितकं स्पष्टपणे तुम्हाला रात्री झोपण्याच्या वेळी दिसतंय अशी कल्पना करा. तुम्ही ते तुमच्या मनामध्ये दृश्यमान करत राहा.
असं केल्याने झोप आपोआपच येईल. जेव्हा तुमचं मन काळजीने भरलेलं असतं तर झोपण्यापूर्वी दहा मिनिटं ते भक्तिगीते लावा किंवा शांत करणारं संगीत ऐका. याच्यामुळे काय होतं की तुम्हाला तुमच्या कामापासून दूर जाण्यास मदत मिळते. तर अशा पद्धतीने या गोष्टी ज्या आहेत त्या स्वीकारा, नक्कीच तुम्हाला झोप येईल आणि झोपेसाठी संगीत हे एक उत्तम साधन आहे. आज तुम्हाला मी सांगितलेलं आहे की नक्की काय काय करायचं आहे. फक्त आठवडाभर हे करून बघा, तुम्हाला नक्कीच चांगली झोप लागेल. धन्यवाद.